Kalmboli Navi Mumbai येथे राष्ट्रीय समाज पक्षाची बैठक पार पडली. रासपचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांचा 57वा वाढदिवस, महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त दिल्लीत होणारी महास्वराज रॅली आदी चर्चा या बैठकीत करण्यात आली. या बैठकीत राज्य कार्यकारिणी सदस्य भगवानराव ढेबे, राज्य कोषाध्यक्ष सुदाम शेठ जरग, माजी विद्यार्थी आघाडी प्रदेशाध्यक्ष शरदभाऊ दडस, कोकण महिला आघाडी नेत्या मनीषाताई ठाकूर, पनवेल तालुका माजी अध्यक्ष मुकेशदादा भगत, पनवेल तालुका युवक अध्यक्ष शशिकांत मोरे, सूरज अनुशे, गोरक्षनाथ कोकरे, चैतन्य जरग, ऋषिकेश जरग, अंकुर जरग आदी उपस्थित होते.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं महात्मा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून नवी मुंबई विभागामध्ये कोकण विभागच्या वतीनं बेलापूर ते वाशी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांना बाबासाहेबांचा पुतळा उभारण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष आणि त्यांचे सहयोगी दलांच्या वतीनं निवेदन देणार येणार असून येणाऱ्या 19 एप्रिल रोजी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं राष्ट्रीय समाज दिन साजरा करण्यात येणार आहे. त्याचं औचित्य आहे जानकर साहेबांचा 57वा वाढदिवस. तो खालापूर तालुक्यातील वावोशी येथे हरिओम मंगल कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 20 तारखेला युवा संमेलन पुण्यामध्ये आयोजित केलेलं आहे. त्या कार्यक्रमाला राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रनायक महादेव जानकर, शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि प्रहार संघटनेचे बच्चू कडू हे तिघं एकत्र येऊन पुढील दिशा ठरवली जाणार आहे. तसेच 31 मे रोजी पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त 300व्या जयंतीनिमित्त दिल्ली येथे राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं खूप जोरदार शक्ती प्रदर्शन करून अहिल्या मातेची जयंती साजरी करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून हजारो कार्यकर्ते दिल्लीकडे 29 तारखेलाच निघणार आहे. त्या नियोजन आजच्या मीटिंगमध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे.